नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक हादरवून सोडणारी बातमी समोर आली आहे. कारण बॉलिवूडमध्ये विविध सिनेमात काम करून स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या 24 वर्षीय मुलीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री दिव्या शहा यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दिव्या यांची तरुण मुलगी मिहिकाचं दुःखद निधन झाले आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी मुलीच्या निधनाची माहिती शेअर केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिहिकाला फिट आल्यामुळे तिने अखेरचा श्वास घेतला. मिहिका ही बॉलिवूडमधील दिग्गज अभिनेत्री सुषमा सेठ यांची नात होती. सुषमा यांनी कभी खुशी कभी गम, चल मेरे भाई, कल हो ना हो, नगीना, स्टुडंट ऑफ the year या सिनेमात काम केलं आहे. मिहिकाचं अजून शिक्षणच सुरू होतं. तर दिव्या यांनी आजवर अनेक बॉलिवूड सिनेमांमध्ये आणि वेबसिरीजमध्ये काम केले आहे. मिहिकाच्या अशा मृत्यूने तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.